मित्रांनो, तुम्ही कितीही कष्ट करा, कर्ज कोणाला नाही. राजालाही कर्जाची चिंता असते, मग आपण तर सामान्य माणसं. त्यामुळे या कर्जाचं टेन्शन घेऊन काय फायदा आहे भावांनो? एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं कष्ट थांबलंय का? नाही ना. जोपर्यंत आपण काम करतोय, मेहनत घेतोय, तोपर्यंत हे कर्ज आज नाही तर उद्या नक्की फिटेल. टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन घेतल्याने काम लवकर पूर्ण होत नाही. पण एक गोष्ट नक्की करा, एक दिवस तरी निवांत फक्त स्वतःसाठी काढा. मस्तपैकी लगा, फिरा, तुमच्या मनात येईल तसं वागा. कारण काय आहे? कारण हे शरीर आणि हे आयुष्य हे आपल्याला फक्त एकदाच मिळालंय. आयुष्याला once more म्हणजे once more नसतं. हे क्षण, हा काळ पुन्हा येणार नाही. कर्जाचं ओझं मनावर घेऊन तुम्ही आजचे सुंदर क्षण का गमवताय? कर्जाला काळ लागू द्या, पण तुमच्या आनंदाला नाही. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा संदेश, शांत राहा, मेहनत करा, पण आनंदाने जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला फक्त एकदाच जगायला मिळतं.